माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भरधाव दोन दुचाकींची जोरदारची धडक होऊन कारमध्ये तिहेरी अपघात. अभियांत्रिकी महाविद्यालयात शिकत असलेल्या एका 22 वर्षीय विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात काल गुरुवार दिनांक 26 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास सांगोला पंढरपूर रोडवरील मांजरी देवकाते वाडी पाटीजवळ घडला. सुनील संजय मोठे असे मृत विद्यार्थ्यांचे नाव आहे. या अपघातात दोन दुचाकीवरील दोन विद्यार्थ्यांसह पती पत्नी जखमी झाले असून त्यांच्यावर सांगोल्यामध्ये खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नितीन काशीनाथ राठोड, ब्रह्मपुरी, तालुका मंगळवेढा, शुभम मोहन हाके, पंढरपूर, धनाजी गणपत साळुंके यांच्यासह त्यांच्या पत्नी अशी जखमींची नावे आहेत. याबाबत सांगोला ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी यांनी माहिती दिली असून पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पोलीस हेड कॉन्स्टेबल तसेच पोलीस नाईक यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना रुग्णवाहिकेत उपचारासाठी सांगोल्यात पाठवून दिले व अपघातग्रस्त वाहने बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत केली. अपघातानंतर जखमी सांगोला येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला असल्याचं त्यांनी जाहीर केले. तर शुभम हाके या विद्यार्थ्याचा डावा पाय फ्रॅक्चर झाला असून नितीन राठोड हा विद्यार्थी किरकोळ जखमी झाला आहे. त्याच्यावर उपचार करून घरी सोडले तर अपघातग्रस्त दुसऱ्या दुचाकीवर धनाजी साळुंकेसह त्यांच्या पत्नी देखील जखमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल माळी हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.